नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो बऱ्याच जणींना पेटीकोट जे आहे, पेटीकोट म्हणजे परकर, जेणेकरून तो जर जास्त असेल, उंचीपेक्षा जास्त असेल तर त्यावेळेस आपल्याला कमी करायचा असतो. मग तुम्हाला तिथे कटही करायचा नाही आणि उंची पण कमी करायची आहे. तर त्यावेळेस मी ज्या पद्धतीने कमी करत असते ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हालाही ती आयडिया यावी. त्यासाठी परकर ज्यावेळेस आपण कमी करतात किंवा पेटीकोट कुणी म्हणत असेल त्याला, तर ज्यावेळेस आपण ते कमी करतात त्यावेळेस आपल्याला काय होतं, वरच्या साईडने बऱ्याच जणी फोल्ड करतात तर किंवा खालच्या साईडने बऱ्याच जणी कट करून टाकतात. तर तुम्हाला कटही करायचं नाही आणि वरच्या साईडने टीचही करायचं नाही, म्हणजे डबल फोल्डही करायचा नाही, तर ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. अगदी फिनिशिंगमध्ये आहे असा परकर तुमचा दिसला पाहिजे. या पद्धतीने तुम्हाला आज मी उंची कमी करण्याची पद्धत जी आहे ती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आणखीनही माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेले असतील, सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करायचे आहे. असेच भरपूर सारे आयडिया किंवा ब्लाऊजची जी काही तुम्हाला कटिंग स्टिचिंग पाहिजे आहे त्याचे पण भरपूर सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, नक्की पहा म्हणजे तुम्हाला समजणार आहे. आणि बऱ्याच जणींचा मला का म्हणजे पॅटर्नविषयी माहिती देण्यासाठी त्या व्हॉट्सअपला म्हणत असतात, मेसेज करत असतात, तर पॅटर्न कसे ठेवायचे कसे नाही. तर तुम्ही एक व्हिडिओ न पाहता भरपूर सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ब्लाऊजच्या रेडीमेड पॅटर्नवरून ब्लाऊज कट कसा करायचा आहे, कस्टमरचे ब्लाऊजची उंची किती घ्यायची आहे, छाती कशी मोजायची आहे, हे सर्व काही तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, सगळे पहा म्हणजे तुम्हाला समजणार आहे. तुम्ही एक व्हिडिओ पाहतात आणि तुम्हाला लगेच काय होतं की कॉल किंवा मला मेसेज करत असतात, ताई आम्हाला पॅटर्न पाहिजेत, कसे ठेवायचे, काय करायचं, हे सर्व प्रश्न मला कंप्लीट दिवसाला 1-2 तरी प्रश्न असे असतात, पण मी प्रत्येक वेळेस तुमच्यासोबत मी शेअर करत नसते. तर ब्लाऊजबद्दल तर मी तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओ देतच असते, पण आपल्याला आज पाहायचं आहे परकर. बऱ्याच जणी रेडीमेड पेटीकोट आणलेला असतो. पेटीकोट म्हणजे काही जणी पेटीकोट म्हणत असते आणि काही जणी त्याला परकर म्हणत असते. तर त्या पद्धतीचा आपण इथे तुम्हाला कमी कसा करायचा आहे, कुठल्या साईडने कमी करायचा आहे, हे अगदी सहजपणे तुम्हाला टिप्स जे आहे ती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात, आता हा जो पेटीकोट आहे तर याची आपल्याला उंची कमी करायची आहे. मी ज्या पद्धतीने करते ते तुम्हाला सांगणार आहे. आता बऱ्याच जणी काय होतं, याची उंची आपल्याला किती कमी करायची आहे, हे पहा खालची साईड आहे, खालच्या साईडने आपल्याला 4 इंच कमी करायचं आहे, इथपर्यंत आपल्याला कमी करायचं आहे. मग कशी करायची आहे, ज्यावेळेस आपण असा फोल्ड करताना त्यावेळेस आपली ही उंची अशी कमी होणार आहे. पण बऱ्याच जणी हे पहा या साईडने कंबर जी बाजू जी आहे कमरेची त्या साईडने कमी करत असतात. इथे जर तुम्ही कमी केलं, या पद्धतीने जर कमी केलं तर इथं जाड होणार आहे. ही जी पट्टी आहे ती खूप जाड होते उलट साईडनं. हे पहा अशा पद्धतीने. आणि हा जो याला नेपाही म्हणतात, तर ही कमरेचा भाग खूप मोठा होतो. तर अशी न करता फिनिशिंग पण आपल्याला अशीच दिसली पाहिजे आहे अशी. मग तुम्ही वरच्या साईडने न कट करता किंवा कमी करता खालच्या साईडने बऱ्याच जणी या साईडने पण कट करून टाकतात. हा जो खालचा घेर आहे इथून आपल्याला जेवढा कमी करायचा आहे तेवढा कट करून टाकत असतात. तर हे पण आपल्याला कट करून टाकायचं नाही. आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्येच आहे असा परकर ठेवायचा आहे आणि आपल्याला याला फोल्ड करून आपल्याला ही जी पट्टी आहे खालच्या साईडनं, आता सध्या पेटीकोटला अशा पद्धतीनेच फिनिशिंग येत आहे. तर ही जी फिनिशिंग आहे आपल्याला आहे अशी ठेवायची आहे. तर काय करायचं आहे, तर आपल्याला इथे जॉईंट आलेला आहे परकरचा, हे पहा इथे जॉईंट आलेला आहे इकडच्या साईडने. बाकीच्या ज्या काही कळ्या आहेत तर तिकडे जॉईंट नसतो. तर परकर कसा टीच करायचा आहे त्याचा व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हा कळीचा परकर जो आहे याचा मी टीचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की पहा म्हणजे तुम्हाला समजणार आहे. तर इथे पहा आता आपण काय करणार आहे, इतकं आपल्याला कमी करायचं आहे तर आपण हा भाग जो आहे तो एकदा फोल्ड केला, त्याच्यानंतर आपल्याला हा दुसऱ्यांदा फोल्ड करायचा आहे. हे पहा दुसऱ्यांदा फोल्ड केला की आपल्याला इथे बोट ठेवलं की आपला हा भाग इतका कमी झालेला आहे. 4 बोट आपल्याला कमी करायचा आहे तर आपला हा परफेक्ट कमी झालेला आहे. तर आपण हा 1 इंचाचा फोल्ड केलेला आहे, तसाच आपण डबल फोल्ड अशा पद्धतीने घेतलेला आहे. आता आपण अगोदर या साईडने टीप मारून घेणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला या साईडने टीप मारायची आहे. आणि जसं की आपल्याला रेडीमेडच्या 2-3 टिपा एक्स्ट्राच्या असतात त्या पण आपल्याला इथे मारून घ्यायच्या आहेत.
तर हे पहा, अशा पद्धतीने आपला फोल्ड झालेला आहे. तुम्हाला जर ॲक्युरेटमध्ये येत नसेल तर काय करायचं, अगोदर 1 इंचाची पट्टी फोल्ड करून घ्यायची, टीप मारून घ्यायची, त्याच्यानंतर आपल्याला आणखीन एकदा फोल्ड करायचं आणि डबल टीप मारून घ्यायची. ज्यावेळेस तुम्हाला अशा रीतीने जर येत नसेल त्यावेळेस तुम्ही ती टिप्स वापरू शकता. आता इथून आपण ही कडाला एक टीप मारणार आहेत आणि मध्ये 2 टिपा मारणार आहेत, म्हणजे आपली फिनिशिंग पण पहिल्यासारखी दिसली पाहिजे त्यासाठी. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपला ही पट्टी ही आहे तशी झालेली आहे. पाहू शकतात फिनिशिंग दोन्ही साईडने. तर अशा पद्धतीने आपला 4 इंच परकर जो आहे तो कमी झालेला आहे तर पूर्ण साईडने. आणि ह्या आपल्याला हा घेर जो आहे तो आहे असा राहत असतो आपला, हे पहा आहे असा, कमी होत नाही आणि जास्तही होत नाही. तर या पद्धतीने मी कस्टमरचा परकर कमी करायला आलेला असेल किंवा आपला स्वतःचा असेल तर मी या पद्धतीने कमी करून घेत असते. तर पाहू शकतात फिनिशिंग खूप छानमध्ये आलेले आहे आणि खूप जास्त दिवस टिकते. तर अशा पद्धतीने मी कमी करत असते. तर तुम्हाला ही कमी करण्याची परकरची पद्धत जी आहे ती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये अशाच नवीन काही.